काय सगळ्यांना शुभ सकाळ. सगळ्यांचा झाला असेल चहा पाणी, आमचा पण झाला आहे. तर गॅसवर आहे दूध तापाय ठेवले आणि आज स्वयंपाकात काय ते बघा. तर स्वयंपाकात आहे असे मसाला वांग. त्यासाठी अशी वांगी कापून घेतलीत बघा. मसाला वांग्यासाठी अख्खी वांगी कापून घ्यायची. त्याच्यासाठी शेंगदाणे, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि आल्याचा थोडा तुकडा. बाकी काय मसाला आहे तसं ते करताना दाखवते तुम्हाला. तर चला मसाला वांग करून घेऊ आणि चपाती बनवायची. आणि त्याच्यात आज उठायला खूप उशीर झाला, थंडीमुळं काय उठू वाटेना. तर चला आमचं घेतो पटपट पटपट आवरून. वांगी कापून घेतले ते. आणि ह्या असा मसाला, जसं की तुम्हाला सांगितलं, याच्यात शेंगदाण्याचं कूट, खोबऱ्याचं कूट, आलं, लसूण, जिरं, कोथिंबीर आणि याच्यात टाकला आहे परत गरम मसाला, परत ही धना धना पावडर, लाल तिखट, हे असं सगळं मिक्स करून घेतलं. आणि वांग्यात जेवढा मसाला बसतो आहे तेवढाच बसवून घ्यायचा आणि ही वांगी तेलात वापरून घ्यायची आणि परत नंतर मसाला टाकायचा. त्याचा इथं मी कढई तापाय ठेवले, कढईमध्ये तेल टाकून घेते. तुम्हाला झाल्यानंतर बघू कसं होतं आहे आपलं वांगं. आता असे बघा आपण असे तेलात वांगे वाफलून घेतले ते तुम्हाला दाखवते जवळ असे तेलात, आणि कमी गॅसवर घ्यायचे. तर त्याच्यानंतर हे राहिलेला मसाला आहे हे नंतर वरण आपण असा टाकणार आहे. परत हा मिक्स करून घ्यायचा. याच्यात थोडंसं गरम पाणी वतायचं बरं, थोडंसं वतायचं. असे घालून त्याच्यावर झाकून ठेवून झाकून द्यायची. मसाला वांग तयार होते. चला बघ शेवटी कसं होतंय वांग बघू. पद्धतीनं करून घेतले बघा मसाला वांग. कसं झालं कमेंटमध्ये नक्की सांगा. असं केले मी वांग, मसाला वांग. आणि इथं घेतलं पीठ मळून, तर त्याला चपात्या करून घेऊया. चला खूपच उशीर झाला आहे आज. घेऊया चपात्या बनवून.
फक्त बघा इथे मी सहज आलती तर ही दोन सीताफळं गावली. इकडे येतच नाही आम्ही. चल या थोडं बघू. हो का, अशी सीताफळं आहे ती पाखरांनी खाल्लंय. हे असं आहे बघा. अरे तू हे तर धर यार, पिकलेली तर हा दिलंय, पण हे असं नाही. बोकडा आणि ह्याला आलती शिवऱ्या. सारं पेरू जाईल.
हो हो.
ह्या झाडाला आहे एखादा गावतोय. ही झाड लय डेंजर आहे, गोड लय गोड आहे झाड ते असं आहे.
लय पेरू लागते त्याला.
पण ह्या वेळेस छाटणी केली नाही आणि काय नाही.
तिकडे जाऊन तिकडं आणि खाल्ले तिकडले घेऊन पेरू एकदम म्हणजे
शी पेरू झाड आहे ना, ते काल मेंढरासोबत हिंडत नाही. चला आता दिवस मावळ, आता लय तोडायला नसतं, दिवस मावळ असं आहे.
उद्या पेरू लय लागले.
हम्म. इथं आम्ही पेरूच्या बागेत असं फिरत फिरत गेलतो. सीताफळ आहे झाडाखाली, भरपूर सीताफळ लागले ती. काय काय ना डोळं पण आले तर न जाण्यामुळं एवढं हे दिसलं नाही काय. आणि त्यात आठ दिवस मावळत आलता. मग आम्हाला जेवढी पिकलेली दिसली तेवढीच आम्ही घेऊन आलो. मग उद्या गेल्यावर आणू. इथं बघा पेरूच्या बागेत ना मी शिवरी आणली होती आणि ती बोकडाला घातली. तर चला मग इथंच व्हिडिओला एंड करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय.